तारा राणी श्रीवास्तव स्वातंत्र्य संग्रामातील अमर रणरागिणी. तारा राणी श्रीवास्तव यांचा जन्म 1916 साली बिहार राज्यातील सिवान जिल्ह्यातील महाराजगंज जवळील एका लहानशा गावात झाला. त्या काळात भारतात ब्रिटिशांच्या गुलामगिरीत होता. ग्रामीण भागात शिक्षणाची सोय कमी होती, पण तारा राणीचे आई वडील सुशिक्षित आणि दूरदृष्टी असलेले होते. त्यांनी आपल्या मुलीला लहानपणापासूनच देशभक्ती, सत्य, अहिंसा आणि स्वाभिमानाचे संस्कार दिले. लहान तारा शाळेत नेहमी प्रश्न विचारणारी, स्पष्ट वक्ती आणि अन्यायाविरुद्ध उभी राहणारी मुलगी म्हणून ओळखली जाई. गावातील वडील मंडळी म्हणत, ही मुलगी मोठी होऊन काहीतरी मोठं करेल. त्यावेळी गावोगावी ब्रिटिशांचा अन्याय, पोलिसांचा दडपशाही आणि शेतकऱ्यांचे शोषण यामुळे लोक अस्वस्थ होते. तारा राणी लहानपणीच पाहत होत्या की लोकांना आपल्याच देशात गुलामासारखं जगावं लागतंय. याच वातावरणाने त्यांच्या मनात स्वातंत्र्याची ज्वाला प्रज्वलित झाली. तरुण वयात तारा राणीचा विवाह फुलेंद्र बाबूसोबत झाला. ते देखील कट्टर देशभक्त होते. लग्नानंतर तारा राणीचं आयुष्य केवळ संसारापुरतं मर्यादित राहिलं नाही. पती पत्नी दोघेही स्वातंत्र्याच्या चळवळीत सक्रिय झाले. त्या काळात महिलांचा राजकारणात किंवा आंदोलनात सहभाग कमी होता, पण तारा राणींनी तो समाजरूढीचा अडथळा पार केला. फुलेंदर बाबू नेहमी म्हणत, तारा, स्वातंत्र्य ही फक्त पुरुषांची लढाई नाही, ती प्रत्येक भारतीयाची लढाई आहे. या शब्दांनी तारा राणीचा निर्धार अधिक पक्का झाला. 1942 साली महात्मा गांधी भारत छोडो आंदोलनाची घोषणा केली. बिहारमध्येही या आंदोलनाची लाट उसळली. तारा राणी आणि फुलेंदर बाबू यांनी ठरवलं, सिवान जिल्ह्यातील महाराजगंज पोलीस ठाण्यावर तिरंगा फडकवायचा. 12 ऑगस्ट 1942चा सकाळचा वेळ. गावातील लोक मोर्चासाठी जमले होते. लोकांच्या हातात तिरंगा, घोषणांचा गजर, अंग्रेजो भारत छोडो, वंदे मातरम. तारा राणी तिरंगा उंच धरून पुढे होत्या, फुलेंदर बाबू त्यांच्या बाजूला. मोर्चा जसजसा पोलीस ठाण्याजवळ पोहोचला, ब्रिटिश पोलिसांनी अडथळा घातला. त्यांनी लाठीचार्ज सुरू केला. लोक पांगले, पण तारा राणी आणि फुलेंदर बाबू ठाम उभे राहिले. अचानक गोळीबार सुरू झाला. त्या गोळीपैकी एक फुलेंदर बाबूंना लागली. ते जमिनीवर कोसळले. रक्ताचा ओघळ चालू झाला. त्यांचे श्वास मंदावत होते. त्यांनी ताराराणीचा हात धरला आणि हळू आवाजात म्हटलं, "तारा, झेंडा पुढे घेऊन जा, थांबू नकोस." डोळ्यात अश्रू, हृदयात वेदना, पण हातात तिरंगा घट्ट पकडून ताराराणी पुढे गेल्या. लोकांमध्ये धास्ती होती, पण त्या निर्भयपणे पोलीस ठाण्याच्या गंजावर चढल्या. गोळ्या अजूनही सुटत होत्या, तरी त्या मागे वळून पाहिलं नाही. अखेर त्यांनी पोलीस ठाण्यावर तिरंगा फडकवला. त्या क्षणी उपस्थित लोकांमध्ये उत्साहाचा स्फोट झाला. ब्रिटिश पोलीसही क्षणभर थांबले, कारण त्यांच्यासमोर उभी असलेली स्त्री मृत्यूला न घाबरता देशाच्या सन्मानासाठी लढत होती. तिरंगा फडकल्यानंतर ताराराणी पतीकडे परतल्या, पण फुलेंदर बाबूंनी प्राण सोडले होते. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्यांनी स्वतःशी शपथ घेतली, "तू दिलेलं स्वप्न मी पूर्ण करणार." पतीच्या अंतिम संस्काराऐवजी त्या पुन्हा आंदोलनात परतल्या. पतीच्या बलिदानाला व्यर्थ जाऊ देणं हा त्यांच्या स्वभावातच नव्हता. ताराराणी सिवान, महाराजगंज आणि आजूबाजूच्या भागात महिलांना एकत्र करू लागल्या. त्या महिलांना सांगत, स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आपण मागे राहिलो तर आपला देश कायम गुलाम राहील. त्यांच्या शब्दांनी अनेक महिला चळवळीत सहभागी झाल्या. ताराराणीचा आवाज, त्यांची जिद्द आणि त्यांची निर्भयता स्थानिक ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठीही त्रासदायक ठरली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकत असताना ताराराणीच्या डोळ्यात पतीची आठवण होती. त्यांनी मनाशी म्हटलं, "फुलेंदर, आज तुझं स्वप्न पूर्ण झालं." स्वातंत्र्यानंतर त्यांनी आपले आयुष्य समाजकार्यास वाहिले. महिलांचे शिक्षण, शेतकऱ्यांचे हक्क, गरिबांना न्याय या सर्व क्षेत्रात त्या सक्रिय राहिल्या. त्यांचा स्वभाव नम्र, पण आवाज नेहमीच अन्यायाविरुद्ध उंच राहिली. शेवटचा प्रवास. ताराराणी श्रीवास्तव यांचे निधन 2009 साली झाले. त्या शेवटपर्यंत साध्या वेशभूषेत लोकांमध्ये मिसळून जगल्या. त्यांचा जीवन प्रवास भारताच्या इतिहासातील एक प्रेरणादायी पान आहे. त्यागाचे प्रतीक. पतीच्या बलिदानानंतरही संघर्ष सुरू ठेवला. धैर्याचा आदर्श. ब्रिटिशांच्या गोळीबारात तिरंगा फडकवला. सामाजिक कार्यकर्ता. स्वातंत्र्यानंतरही महिलांच्या साठी कार्य केलं. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.